राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
जामनेर शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. आंबिलहोळ येथे रस्त्याने जाणारा ब्लास्टिंग ट्रॅक्टर अचानक पलटल्याने ट्रॅक्टर थेट 20 फूट खोल दरीत गेला. या दुर्घटनेत चालकाचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना आज दुपारी साधारण 3 वाजेच्या सुमारास घडली आहे. गुलाब जेमा चव्हाण, वय 35, राहणार आंबिलहोळ, तालुका जामनेर असे मयत व्यक्तीचे नाव आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार आज दुपारी 3 वाजता ट्रॅक्टर चालक गुलाब चव्हाण ट्रॅक्टर घेऊन MIDC Khatgaon ते आंबिलहोळ रस्त्याने जात असताना अचानक चालकाचे नियंत्रण सुटले. ट्रॅक्टर 20 फूट खोल दरीत पडल्याने ट्रॅक्टर चालकाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती जलसंपदा मंत्री माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांचे आरोग्यदूत जालमसिंग राजपूत, कैलास पालवे, बाळू चव्हाण, नटवर चव्हाण यांना तात्काळ घटनास्थळी धाव घेत गुलाब चव्हाण यांना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. गुलाब चव्हाण यांच्या पश्चात पत्नी आणि दोन मुले असा परिवार आहे.
घे पुढे असं. घे आरामात. घे पुढे घे. जाऊ दे पुढे थोडं अजून. घे पुढे थोडं. हा, राहू द्या, सरका आता बाजूला. हा, लावून घे, सरका. चला बाळू, राहू दे, राहू दे.